नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, येत्या 27 डिसेंबरला महाराष्ट्रातील पहिलं हिंदकेसरी मैदान, पुसेगाव हिंदकेसरी मैदान, एक मानाचं मैदान, ज्या मैदानात प्रत्येक बैलगाडा मालकाला वाटतं की या मैदानात आपला गुलाल व्हावा, अशा नामांकित जुनं पारंपरिक मैदान येत्या 27 तारखेला मित्रांनो आपल्या भेटीस येतं आहे. तसेच मित्रांनो, येत्या 17 डिसेंबरला श्री दत्त जयंती यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचा मैदान वडकी येथे संपन्न होते मित्रांनो. यासुद्धा मित्रांनो मैदानाला खूप मान आहे, जुना आणि पारंपरिक मित्रांनो हे सुद्धा मैदान आहे आणि या मैदानात देखील आपल्याला सर्व टॉपचे नंदी दिसतील, नवीन चेहरे दिसतील. तसेच मित्रांनो, या मैदानात अखंड महाराष्ट्राचा लाडका तसेच मोहिल शेठ धुमाल यांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur 100% येणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, bakasur येणार तर चर्चा असते पायऱ्याची. मित्रांनो, बकासूरचा पायरा आपला मैदानातच कळेल, परंतु मित्रांनो दोन नंदींसोबत खूप चर्चा चालू आहे की या वडकी मैदानात नवम हिंदकेसरी बकासूरसोबत हे नंदी पळण्याची खूप शक्यता आहे. पहिला मित्रांनो मराठवाडा केसरीला नवम हिंदकेसरी बकासूरसोबत पळला घोटचा छोटा सर्जा. मित्रांनो, या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे आणि अखंड महाराष्ट्राची इच्छा आहे की वडकीला आणि पुसेगावला सुद्धा हीच जोडी पळावी. या जोडीला चांगला असा गॅस आहे, जबरदस्त अशी जोडी पळते आणि मित्रांनो मला वाटतं 4-5 मैदानात या जोडीने एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो प्रेक्षकांची इच्छा आहे की घोटचा छोटा सर्जा आणि नवम हिंदकेसरी bakasur वडकीच्या मैदानात पळावे. तसंच मित्रांनो दुसरा नंदी आहे तो शेवाळे आबांचा पाकऱ्या. मित्रांनो, पाकऱ्यासोबत सुद्धा आपण बघायला गेलो तर प्रेक्षकांची खूप इच्छा आहे की आत्ताच मित्रांनो मागे झालेल्या मैदानात नवम हिंदकेसरी बकासूरसोबत पाकऱ्याने एक नंबर केला आहे. झरेचा पाकऱ्या मित्रांनो आपण बघायला गेलो तर आधीसुद्धा पळायचा. त्याच्यानंतर मित्रांनो शेवाळे आबांच्या दावणीला आल्यानंतर देखील सलग 2 मैदानात त्याने एक नंबर केला. त्यामुळे मित्रांनो शेवाळे आबांच्या पाकऱ्यासोबत देखील आपला नवम हिंदकेसरी bakasur दिसू शकतो. तर मित्रांनो कमेंट करून तुम्ही देखील कळवा की नक्की कोणता पायरा असावा या वडकीच्या मैदानात. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, mathur या मैदानात येणार आहे, तसेच पंचम हिंदकेसरी सर्जा देखील या मैदानात येणार आहे, तसेच द्वारलीचा हरण्या देखील या मैदानात येणार आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.